Spardhaparikshadigitalstudy अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय घडामोडी. आय अठ्ठ्याहत्तरावा कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीस. पाम the पुरस्कार जफर पनाही यांना प्रदान. पाम the हा कान्समधील सर्वोच्च सन्मान आहे, जो उत्कृष्ट चित्रपटाला दिला जातो. जफर पनाही हे इराणचे प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक असून त्यांचे सिनेमे सामाजिक विषयांवर आधारित असतात. E BRICS New Development Bank N D B. नवीन सदस्य देश अल्जेरिया. एकूण सदस्य संख्या नऊ. ब्रिक्स एन डी बी हा ब्रिक्स देशांनी स्थापन केलेला बँकिंग संस्थान आहे, जो विकास प्रकल्पांना निधी पुरवतो. अल्जेरिया एन डी बी मध्ये सामील झाल्याने आफ्रिकेतील सहभाग अधिक बळकट झाला आहे. दोन. राष्ट्रीय योजनांची माहिती. I Yashoda A I अभियान. सुरुवात राष्ट्रीय महिला आयोग. उद्दिष्ट कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना. यामध्ये महिलांवरील हिंसाचार ओळखण्यासाठी आणि प्रतिबंध करण्यासाठी ए आय टूल्सचा वापर केला जाईल. ई स्पाइस योजना दोन हजार पंचवीस ते सव्वीस. सुरुवात वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. उद्देश भारतातील मसाला उद्योग, स्पायसेस इंडस्ट्री याला प्रोत्साहन देणे. तीन. क्रीडा क्षेत्र. I Hockey India Masters Cup दोन हजार पंचवीस. स्थळ चेन्नई. कालावधी अठरा ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. पुरुष वयोगट चाळीस वर्षांवरील खेळाडू. महिला वयोगट पस्तीस वर्षांवरील खेळाडू. उद्देश प्रौढ वयातील खेळाडूंना स्पर्धात्मक व्यासपीठ उपलब्ध करून देणे. ई शुभमन गिल भारताचा कसोटी संघ कर्णधार. स्थान पाचवा सर्वात युवा कसोटी कर्णधार. ई मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन दोन हजार पंचवीस. पुरुष एकेरी विजेता ली शिफेंग, चीन. चार. तंत्रज्ञान व उत्पादन. आय देशातील पहिलं नऊ हजार एच पी इंजिन उद्घाटन. राज्य गुजरात. हे भारतातील सर्वाधिक क्षमतेचे रेल्वे इंजिन असून मालवाहतूक क्षेत्रात क्रांती आणण्याची क्षमता आहे. यामुळे जलद व जास्त माल वाहतुकीस चालना मिळेल. पाच. न्यायव्यवस्था आणि महिला हक्क. I supreme कोर्टाचा निर्णय, मातृत्व हा मूलभूत अधिकार. सर्वोच्च न्यायालयाने मातृत्वाला संविधानातील मूलभूत हक्क मानले आहे. यामुळे कामकाजी महिलांसाठी संबंधित कायद्यात सुधारणा आणि सुविधा लागू होण्याची शक्यता आहे. सहा. पुस्तक प्रकाशन. I The Diary of a Cricketer's Wife. लेखिका पूजा पुजारा, चेतेश्वर पुजारांची पत्नी. पुस्तकात क्रिकेटर्स पत्नीच्या आयुष्यातील भावनिक आणि खाजगी अनुभव मांडले आहेत. सात. औद्योगिक व कृषी क्षेत्र. आय कृषी उद्योग समागम दोन हजार पंचवीस. स्थळ मध्य प्रदेश. उद्घाटक भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड. यामध्ये कृषी व उद्योग यांच्यातील संधी, इन्व्हेस्टमेंट आणि तंत्रज्ञान यावर भर देण्यात आला आहे.
आठ. Brand ambassador I Audi India Naveen brand ambassador नेमणूक नीरज चोप्रा, ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता. ऑडी ब्रँडसाठी नीरज यांचे यश आणि आंतरराष्ट्रीय ओळख उपयुक्त ठरत आहेत. मे अठ्ठावीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे अठ्ठावन्न पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा मुंबई महापालिकेतर्फे सत्कार करण्यात आला. जन्मदिवस अठराशे त्र्याऐंशी क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म. मृत्यू सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट. मृत्यू दिवस दोन हजार तीन रशियन बेल्जियन रसायनशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते इल्या प्रिगोगिन यांचे निधन. जन्म पंचवीस जानेवारी एकोणीसशे सतरा.